शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी सर्वप्रथम माझ्यातर्फे सर्वांना जय भीम. आज या ठिकाणी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडांगण या ठिकाणी सर्व या मुलुंड विभागातील सर्व बौद्ध समाजातील, बौद्ध विभागातील मान्यवर नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. त्यांनी सर्वांना सर्वप्रथम या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त येणारा जो भीम महोत्सव आहे त्या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय आपले विनोद भाऊ जाधव हे चांगल्या प्रमाणे मुलुंडमध्ये हा भीमोत्सव साजरा करतात. हा भीम भीमोत्सव मुलुंडमध्ये साजरा नव्हता, हा मुंबईमध्ये याची पूर्ण चर्चा असते की हा पाच दिवसाचा भीमोत्सव साजरा होतो. तर मी त्यांना ही बुद्धचरणी प्रार्थना करतो की हा कार्यक्रम वर्षानुवर्ष हा एवढा मोठ्या स्वरूपात जावो की हा भारत देशामध्ये पूर्ण हा विनोद भाऊ जाधव यांचा संकल्प प्रतिष्ठानातर्फे हा कार्यक्रमाची सांगता हो. या ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.